माझा आणि देवेंद्रजींचा एकत्र लिफ्ट प्रवास हा योगायोग, उद्धव ठाकरे. महाराष्ट्राच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळात फारच वेगळं चित्र पाहायला मिळालं. गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय भूकंपाचे धक्के सहन करणाऱ्या सर्वसामान्यांनी आज विधिमंडळातील मैत्रीपूर्ण भेटीगाठीचं चित्र अनुभवलं. सर्वात आधी विधिमंडळात चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरे यांची भेट झाली. त्यानंतर अचानक लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे फडणवीस यांची भेट झाली. लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर या भेटीबाबत प्रतिक्रिया देणं उद्धव ठाकरेंनी टाळलं. मात्र पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरेंनी या भेटीवर भाष्य केलं. माझा आणि देवेंद्र फडणवीसांचा लिफ्ट प्रवास योगायोग असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. देवेंद्र फडणवीसांसोबतच्या लिफ्ट प्रवासासोबत बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले, मी आणि देवेंद्रजी यांच्यासोबतचा लिफ्ट प्रवास हा योगायोग आहे. लिफ्टला कान नसतात, त्यामुळे यापुढे गुप्त बैठक तिथेच करू. चंद्रकांत पाटील यांच्यासोबतच्या भेटीनंतर उद्धव ठाकरे विधानभवनातून बाहेर पडले तेव्हा प्रसारमाध्यमांनी त्यांना घेरलं. फडणवीसांसोबतच्या लिफ्ट प्रवासाबाबत प्रतिक्रिया विचारली, मात्र त्यावेळी उद्धव ठाकरेंनी याबाबत बोलण्यास नकार दिला. तेवढ्यात कोण कोणाला डोळा मारतंय कळालं पाहिजे असा मुश्किल प्रश्न पत्रकारांनी विचारला. त्यावर बोलताना मी उद्यापासून गॉगल घालून येऊ का असा प्रश्न उद्धव ठाकरेंनी पत्रकारांना विचारला.
devendrafadnavis यांच्यासोबत केलेला लिफ्टमधला प्रवास आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात कधी
आता लिफ्टमध्ये मी आणि devendrafadnavis एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाही आहे. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात, त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.